जय जय गुरुदेव दत्त. आजचा काळ म्हणजे वेग, बदल आणि सुविधा. आपण सगळं बदललं, घर, फर्निचर, जेवणाची पद्धतसुद्धा. पूर्वी जेथे सगळं कुटुंब जमिनीवर बसून एकत्र जेवायचं, तेथे आता डायनिंग टेबल, खुर्च्या आणि TV समोरचं जेवण आलं आहे. पण कधी विचार केलात का, आपले आजोबा आजी इतक्या वर्षापूर्वी जे काही करत होते त्यामागे काही कारण असावं का? फक्त संस्कार नव्हे, त्यामागे खोल विज्ञान आहे. जमिनीवर मांडी घालून बसल्यावर शरीर स्वतःच एक शांत अवस्थेत येतं. पाठीचा कणा सरळ राहतो, मन स्थिर होतं आणि जेवणाकडे लक्ष केंद्रित होतं. ही स्थिती म्हणजे एक प्रकारचं योगासन आहे, जे मन, शरीर आणि पचन या तिन्हीचं संतुलन राखतं. जेव्हा आपण जमिनीवर बसून ताटातून जेवतो, तेव्हा प्रत्येक घास घेताना थोडं पुढे झुकतो आणि परत सरळ होतो. ही साधी हालचाल पोटाभोवती नैसर्गिक मसाजासारखी काम करते. अन्न नीट पचतं, अपचन, जळजळ किंवा गॅस यासारखे त्रास कमी होतात आणि वजन नियंत्रणात राहतं. हाताने जेवण करणं आणि जमिनीवर बसणं या दोन्ही गोष्टींनी मेंदू आणि पोट यांच्यात सुंदर संवाद निर्माण होतो. मेंदूला वेळेत कळतं की आता पोट भरलं आहे, त्यामुळे अति खाणं टळतं आणि शरीर हलकं राहतं. खाली बसणं म्हणजे गुडघे, पाठीचा कणा आणि स्नायू यांचा व्यायामच. या सवयीमुळे शरीरातील कडकपणा कमी होतो, लवचिकता वाढते आणि गुडघेदुखी, पाठदुखी यासारख्या समस्या दूर राहतात. सगळ्यात छान म्हणजे जेवणानंतर उठताना आपण आधार न घेता उठू शकतो. हीच खरी ताकद आहे. मांडी घालून बसणं हे हृदय शांत ठेवणारं आसन आहे. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, तणाव कमी होतो आणि संपूर्ण शरीराला विश्रांती मिळते. जेवणानंतर एक नैसर्गिक समाधानाची भावना निर्माण होते. जमिनीवर बसणं म्हणजे पृथ्वीच्या ऊर्जेशी संपर्क साधणं. ही ऊर्जा आपल्या शरीरात सकारात्मक स्पंदन निर्माण करते. म्हणूनच जेवणानंतर मन शांत आणि प्रसन्न वाटतं. हीच खरी sopi astha म्हणजे साधेपणातली शक्ती. आपण आधुनिक झालो, पण काही गोष्टी आधुनिकतेसोबत विसरायला नकोत. जमिनीवर बसून जेवणं ही आपल्या संस्कृतीची आत्मा आहे. ती आपल्याला सांगते, आरोग्य फक्त औषधात नाही, सवयींमध्येही असतं. जय जय गुरुदेव दत्त.